नमस्कार, B10 news मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. महाराष्ट्रात अनेक एक्झिट पोल व राजकीय विश्लेषकांचे अंदाज खोटे ठरवत राज्यात महायुतीने 231 जागेवर निर्विवाद यश मिळवून स्पष्ट बहुमत मिळवले आहे, तर महाविकास आघाडीला 45 जागेवर यश मिळाले आहे. सांगली जिल्ह्यातून जत मतदारसंघातून गोपीचंद पडळकर, खानापूर मतदारसंघातून सुहास बाबर, मिरज मतदारसंघातून सुरेश खाडे, पलूस कडेगाव मतदारसंघातून विश्वजित कदम, सांगलीतून सुधीर गाडगीळ, शिराळा मतदारसंघातून सत्यजित देशमुख, तासगाव मतदारसंघातून रोहित पाटील, इस्लामपूर मतदारसंघातून जयंत पाटील विजयी झाले आहेत. मिरजेतील महायुतीचे उमेदवार डॉक्टर पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना मिळालेली मते 1,29,766 एवढी असून महाआघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांना मिळालेली मते 84,571 एवढी आहेत. तर मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये नोटाला पडलेली मते 1350. मिरज विधानसभा मतदारसंघात एकूण मतदान झालेली आकडेवारी ही 2,28,875 असून डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी 45,195 मतांनी विजयी झाले आहेत. मिरज विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी दीपक शिंदे यांनी भाजपचे उमेदवार सुरेशभाऊ खाडे यांना विजयी घोषित केलं. यावेळी मिरजेत सुरेशभाऊ खाडे यांच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला.
आज महाराष्ट्रात सुरू असलेल्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून चालू असलेल्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानं आज मिरज मतदारसंघामध्ये एक मोठी क्रांती केलेली आहे. सलग चौथ्या वेळ सन्माननीय सुरेश भाऊंना मिरज मतदारसंघानं निवडून दिलेला आहे. भाजपच्या कमळ चिन्हावरती सुरेश भाऊ लढत होते आणि त्यांचं हे कर्तृत्व, एक कार्यकुशल आमदाराचं जे काम कसं असतं हे आमच्या तालुक्यानं, आमच्या मतदारसंघानं, जनतेनं, मतदारसंघानं दाखवून दिलेलं आहे. आज महाराष्ट्रामध्ये काम करत असताना या कर्मयोगी पुरुषाचं जेवढं काम आहे हे मला वाटतं आणि कुठल्या आमदाराचं असू शकत नाही आतापर्यंतच्या. आणि त्याचबरोबर या महाराष्ट्र शासनामध्ये चालू असलेल्या युती शासनानं जी कामं केलेली आहेत, लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांसाठी वीज बिल माफीची योजना असेल, कर्ज माफी संदर्भात त्यांनी केलेली घोषणा असेल, अशा अनेक कामा स्वरूपाच्या ज्या योजना आहेत, त्याचबरोबर विकासाची जी कामं आहेत, रस्त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणात रस्त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलेलं आहे. पाण्याचं, शेतीला लागणाऱ्या पाण्यासंदर्भात ते बारमाही कसं पाणी चालू राहील आणि ते बारमाही पाणी राहण्यासाठी लाईटच्या विजेचं कसं प्रोव्हिजन करता येईल, त्याचा बंदोबस्त कसा करता येईल, एवढं स्वच्छ निर्मळ या पद्धतीनं कामाचा बंदोबस्त केलेला आहे. आणि ह्या जोरावरती आज महाराष्ट्रामध्ये जवळजवळ युती शासनाला 220 पेक्षा जादा जागा जिंकून आलेल्या आहेत आणि हे यश कामावरतीच मिळू शकतं.
मी आज ह्या ठिकाणी ठामपणे सांगू शकतो की ह्या पक्षावरती, ह्या युती शासनावरती आम्ही विश्वास ठेवून सगळ्यांनी मतदान केलेलं आहे आणि भविष्यात युवकांचं, युवतींचं, त्याचबरोबर शेतकऱ्यांचं, शेतकऱ्यांच्या बरोबर उद्योजकांचं, सर्वांचं एक क्रांतिकारी काम ह्या आपल्या महाराष्ट्रामध्ये होणार आहे आणि आमचा महाराष्ट्र येत्या काही काळामध्ये देशामध्ये एक नंबरचा अव्वल स्थान निर्माण करेल. औद्योगिक क्रांती असेल, शेतीची क्रांती असेल आणि महिलांच्या आणि सगळ्यांच्या उद्योजकाच्या गोष्टी 100% आम्ही या शासनावरती विसंबून आहोत आणि अवलंबून आहोत आणि विश्वास ठेवतोय. जय हिंद.